उद्या वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत, मतदान होतं किंबहुना त्यासाठी. आणि यानंतर कराडमधनं बातमी आहे, काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार आनंदराव पाटील हे पैसे वाटत असल्याच्या आरोपातनं Vilaskaka Patil उंडाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाड्या अडवल्या आणि दोनही गटांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. राहुल तपासे आपल्यासोबत आहेत. राहुल, काय नेमकं घडलंय, काय आक्षेप आहेत?
ज्ञानदा, संशयावरून हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. आनंदराव पाटील यांचे कार्यकर्ते आनंदराव पाटील स्वतः पैसे वाटतायत असं Vilaskaka Patil उंडाळकरांचे जे काही कार्यकर्ते आणि उमेदवार होते त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी त्यांच्या गाड्या रस्त्यामध्ये अडवल्या होत्या. गाड्या अडवल्यानंतर ह्याच्यामध्ये मोठी एकमेकांमध्ये धुमचक्री सुरू झालेली होती. याच्यामध्ये आनंदराव पाटील यांचे बॉडीगार्डही होते, पोलीस खात्यातील जे कॉन्स्टेबल होते त्यांना धक्काबुक्की झाल्याचं त्यांचं म्हणणे आहे. व्हिडिओमध्ये तसं दिसतंही आहे. या दोघांमध्ये झटापटी सुरू होत असताना काही लोकांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र कॉन्स्टेबल काळे म्हणून जे आहे.
राहुल थोडंसं थांबवते. स्वतः आनंदराव पाटील सध्या आपल्यासोबत आहेत, काँग्रेसचे आमदार. पाटील साहेब, आपल्यावरती आरोप होतोय की आपण पैसे वाटत होतात आणि असा आक्षेप घेण्यात आलाय, खरं काय आहे, काय घडलंय?
नाही, मुळात ते जिल्हा परिषदचे उमेदवार प्रदीप पाटील म्हणून आहे.
हां.
त्यांच्या गावामध्ये आमचे जे उमेदवार काँग्रेस पक्षाचे वैशाली अशोक पाटील त्यांच्या कार्यालयामध्ये भेट दिली आणि तिथून परत येत असताना अचानकपणे प्रदीप पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी <clears throat> गाडी अडवली आणि हल्ला करायचा प्रयत्न केला.
हम्म
माझे बॉडीगार्ड माझ्याबरोबर होते, परंतु सिव्हिलमध्ये होते. त्यांनी त्या उमेदवारानं त्यांचं लिटरली त्यांचं गचोरं धरलं आणि त्यांनी मग म्हटले मी बॉडीगार्ड आहे आनंदराव पाटलांचा, तरी त्यांनी त्यामुळे त्यांना ते रिव्हॉल्वर दाखवलं, त्यावेळेला ते बाजूला गेले आणि म्हणून आमच्यावर जो प्राणघातक हल्ला केलाय त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
हम्म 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 हां. पण रिव्हॉल्वर बाहेर काढण्या इतपत ही गोष्ट मोठी घडली होती.
आणि कुठले त्या क्लिप पाठवतो तुम्हाला, क्लिप पाठवतो, त्याच्यामध्ये धराधरी झालेलं आहे, त्याचं गचोरं धरले, म्हणजे माझ्याकडे माणसं येत होती, त्याने अडवण्याचा प्रयत्न केला, त्या उमेदवारानं त्याचं गचोरं धरलं.
हम्म
ते सांगतायत मी सरकारी माणूस आहे, मी बॉडीगार्ड आहे आमदारांचा आणि पैसे बिशे वाटला, अत्यंत धादांत खोटा आहे. मी विधान परिषदेचा आमदार आहे, माझा मुलगा त्या मतदारसंघात उभा आहे. काल निवडणुकीचा प्रचार संध्याकाळी 10 वाजता जिल्ह्यात फिरून मी आलो आणि आज फक्त त्या बूथवर जाऊन त्या आमच्या उमेदवार तिथल्या महिला आहेत, तिथून परत येत असताना यांनी जाणीवपूर्वक हे प्री प्लॅनिंग माझ्यावर हल्ला केल्याचा माझा आरोप.
हम्म हम्म आपण या सगळ्या संदर्भातली तक्रार करणार आहात का?
तशा पद्धतीची पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
हा हा.
पाटील साहेब, खूप खूप धन्यवाद, आपण सविस्तरपणे या सगळ्या घटनेसंदर्भातली माहिती दिली त्याबद्दल.